नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण काठपदरच्या साडीवर कमी वेळामध्ये ब्लाऊज डिझाईन कशी करायची किंवा काठाचा वापर पाठीला आपण कसा करायचा तर मी तुम्हाला सविस्तर सांगते. तीस साईजचा हा ब्लाऊज होता प्रिन्सेसमध्ये. याची कटिंग मी पूर्ण अपलोड केलेली आहे आणि हा आता आपल्याला गळा जोडायचा आहे. तर गळा मी सव्वा दोनचा घेतला, दोन किंवा सव्वा दोन जरी घेतलं ते साईजला तरी पण परफेक्ट असं येऊन जाते. तर उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, गळ्याची साडेनऊ ते दहा घेऊ शकतात, तुम्हाला जे आवडेल त्यानुसार. आणि अशा पद्धतीने मी चौकोनी आखून घेतले. आता थोडंसं बघू शकतात तुम्ही, जसं खडूने मार्क करते बरोबर वरती जेवढं मी चौकोनी घेतले तेवढंच मी खाली घेतले आणि नॉर्मल आपण आकार देऊन घेतले. आता आकार दिल्याच्या नंतर आपल्याला कटिंग करून घ्यायची याची. आता मी मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही याची कटिंग केली. आता जो मधला पॅच निघाला आपला चौकोनी, हा आपल्याला जपून ठेवायचा आहे का तो आपल्याला कामा येतो. आता काय करायचं आहे आपल्याला, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे सोयीचं आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आता अस्तर ठेवताना आपल्याला कडेला बरोबर शिलाई मारून घ्यायची. आपल्याला थोडासा काट जरी असला तरी ब्लाऊजला डिझाईन येऊन जाते आणि आपल्याला रेडीमेड पायपिंग किंवा विदाऊट जरी असेल तरी पण चालते. थोडंसं मी टच करून घेतले, थोडंसं प्रेस केलं तरी चालते किंवा मग दाब शिलाई जरी दिली तरी पण चालते. तर दाब शिलाई द्या किंवा प्रेस करा, खूप सुंदर ह्या ब्लाऊजची डिझाईन तयार होऊन जाणार आहे. म्हणजे कमी वेळामध्ये आपण कशा पद्धतीने डिझाईन केली पाहिजे, तर हा व्हिडिओ पूर्णच बघा. उरलेला कपडा मी पूर्ण कट केला आहे. आता याला आपण रेडीमेड पायपिंग लावणार आहोत. तर मी गोल्डन कलरची घेतली. तर थोडासा मी धागा त्याच्यामधला टाईट केला म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर बघू शकतात सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही साईड बनवून घ्यायची. आता मी जो पॅच ठेवलेला तुम्ही लक्षात घ्या, त्या पॅचनुसार आपल्याला काठ घ्यायचा आहे आणि जेवढं आपण कापड गुंतवतो ते आपल्याला जास्तच घ्यायचं आहे, जे आपण कापड गुंतवणार ते. आणि याला मी अस्तर लावून जॉईन करणार. तर अस्तर लावून जॉईन करायच्या वेळेला खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. आपल्याला शेवटपर्यंत जो आपण मधला पॅच निघाला आहे तो शेवटपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग होईपर्यंत.
तर बघू शकतात आता त्याच्यामध्ये उलटी बाजू आणि सुईची बाजू लक्षात आली पाहिजे. ज्यावेळेस आपण पॅच काढतो खालची बाजू रुंदावून असते आणि वरची बाजू बरोबर चौकोनी आपली येऊन जाते. तर त्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि पॅचला आपण याला स्टोन वगैरे पण लावू शकतात फॅन्सी, किंवा रेडीमेड पॅच भेटतो ते पण लावू शकतात, अजून त्याला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता कमी वेळात जर बोललं तर आपल्याला ही डिझाईन अगदी सोपी आहे, काहीच अवघड नाही. आता मी अस्तर पूर्ण जोडून घेतले. उरलेला कपडा मी काही अंतर ठेवून बाजूला केला, कारण आपल्याला ते जोडून पण घ्यायचं आहे. तर जोडण्यासाठी मी कापड ठेवलं आहे, त्याला अर्धा इंच तरी ठेवलं असेल. आता जो खालचा अस्तरचा कपडा होता आपण तो पण काढून टाकला. आता हा बघा, हा बरोबर माप होतं. तर कडाने जेवढं उरलंय तेवढं आपल्याला खडूने मार्क करायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायचं आहे. तर जोडताना पण आपल्याला काय करायचं आहे, टाचन पिनचा वापर करायचा आहे. आता मी खडूने मार्क करते, वरची साईड कोणती आणि खालची साईड कोणती. तर बघू शकतात आपण मार्क केल्याच्या नंतर आपण टाचन पिनचा वापर करू शकतो. पुन्हा एकदा सांगते, आता जी रुंदावून साईड होती ती आपण खाली घेतली आणि जो चौकोनी आकार आला तो आपण वर घेतलाय. तर ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे, पॅच उलटा लावण्यात नको आहे, कारण जे नवीन आहेत त्यांनी नीट लक्षात घ्या. आणि कमी वेळात सगळ्यात सुंदर झालेली ही डिझाईन आहे, कारण ब्लाऊज पण खूप सुंदर बसलाय कस्टमरला. तर दोन्ही बाजू आपल्याला सेम पद्धतीने जोडून घ्यायच्यात. आता जोडल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही साईडला हमेशा रफ करायचं. ज्यावेळेस आपण कुठलाही पॅच असू द्या तर रफ करायला विसरू नका, कारण सिंगल शिलाईमध्ये कधी पण पॅच हा म्हणजे शिलाई उसवण्याची शक्यता असते ब्लाऊज फिटिंगला असल्याच्या नंतर, तर डबल शिलाई द्या. आता काय करायचं आहे <clears throat> आपल्याला कंपल्सरी जसं आपण पाठीला शिलाई मारतो, सॉरी पाठीला जी पट्टी जोडतो त्यानुसार आपल्याला याला पट्टी जोडून घ्यायची, टक्स पण द्यायचेत. आणि सोप्या पद्धतीने आपण ज्यावेळेस टक्स घेतो तर त्यावेळेला काय करायचं, टक्सला पण आपल्याला रफ करायचे, जास्त आपल्याला टक्स बाजूला पण नाही घ्यायचे. तर टक्सचा अंदाज घ्या आणि त्यानुसार टक्स द्या. तर सेम दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित आल्या पाहिजे. आणि उरलेला कपडा जरी पॅचचा आपल्याला कट केला तरी काही अडचण नाही, जास्त पण कट करायचा नाही, कारण स्टिच केल्याच्या नंतर पण अर्धा इंच तरी कपडा बाहेर हा शिल्लक राहिलाच पाहिजे.
तर अशा पद्धतीने बघा माझे टक्स पण झालेत. आता याला आपण पट्टी जोडूया, पाठीची पट्टी. तर ती एक इंचाची असली तरी चालते, कारण आपल्याला शिवून अर्धा इंचापेक्षा पण कमी लागते. तर आपल्याला ही सरळ आपल्याला काढून घ्यायची. आता जेवढी लागते आपण तेवढे जरी घेतले तरी चालते. आपण याला पण पाठीची पट्टी लावून पण आपण याला रेडीमेड पायपिंग बसवू शकतो, अजून लुक त्याचा छान येईल. तर अशा पद्धतीने आपण पाठीची पट्टी जोडून घ्यायची.
आणि मी काय म्हणते, कवितेचा दुसरा आ आकडा आहे ना, त्या आ आकड्यामध्ये.
अशा पद्धतीने जवळजवळ आपला ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर तुम्ही बघू शकतात खूप सुंदर याला कमी वेळामध्ये आपली डिझाईन तयार झाली आणि आपण कुठल्याही ब्लाऊजला काठपदरच्या साडीवर अशी डिझाईन देऊ शकतो जर आपल्याकडे वेळ नसेल तर. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करा. आणि हा माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing या नावाने, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.